आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेड्यात मोटार चोरीचा धुमाकूळ, शेतकरी हवालदिल, चोरांचा बंदोबस्त करू, API सागर काळे यांचा आशावाद. बागलाण तालुक्यातील जायखेडा परिसरातून विहिरीतील पंप सेट आणि मोटर चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या महिनाभरापासून चोरट्यांनी शेतकरी वर्गाला हैराण केले असून रात्रीतून शेतातील मोटारी गायब होत आहेत. त्यामुळे शेतीत पाणी देण्याच्या कामात मोठा व्यत्यय येत असून शेतकरी संतप्त झाले. सध्या चोरट्यांचे धाडस वाढले असून यावर पोलीस प्रशासन कधी लक्ष देणार असा संतप्त सवाल शेतकरी विचारत आहेत. तर याबाबत बागलाण वृत्तांत न्यूजने जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लवकरात लवकर या चोरांना शोधून बेड्या ठोकल्या जातील असा आशावाद व्यक्त केलाय. जायखेडा येथील वडी पिसोड शिवारात गट नंबर अकरा मधील दत्तू देविदास खैरनार यांच्या शेतातून काल रात्री चोरट्यांनी पुन्हा एकदा मोटर चोरून नेली. या घटनेत जवळपास शंभर फूट वायर, तीन हॉर्स पॉवरची मोटर, पाईप आणि स्टार्टर असा हजारो रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आलाय. विशेष म्हणजे एकाच परिसरातून सलग चौथ्यांदा मोटर चोरीची घटना घडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या धाडसी चोरी करणाऱ्या टोळीला तातडीने पकडण्याची मागणी होत आहे. वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी मोठ्या कष्टाने शेती करतात, मात्र अशा चोरीच्या घटनांमुळे त्यांच्या मेहनतीवर पाणी फिरत आहे. पोलिसांनी तातडीने त्या गंभीर विषयाची दखल घेऊन गस्त वाढवावी आणि चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. दरम्यान जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी विचारले सांगितले की लवकर चोरांचा बंदोबस्त करण्यात येईल व शेतकऱ्यांना दिलासा देण्यात येईल असा विश्वास व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतासाठी प्रशांत भांबरे.